वाघासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, ज्याला स्वर्गात झुकून मुजरा केला असा शेर मराठा शिवबा होऊन गेला, असा शेर मराठा शिवबा होऊन गेला. आद आदरणीय विचारमंच, आदरणीय शिक्षक महोदय आणि माझ्यासमोर बसलेल्या जीव लावून अभ्यास करणाऱ्या माझ्या मित्रांनो, मी वंश बावणे, इथे आठवीचा विद्यार्थी, तुमच्या पुढे विषय मांडत आहे, नेमकं इतिहासातून घ्यावं काय? मित्रांनो, इतिहास म्हणजे काय आणि त्या इतिहासातून घेणाऱ्या गोष्टी म्हणजे काय? अहो, इतिहासाचं नाव घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाही आलं का असं कवा होईना, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये सांगितलं गेलं का लोकप्रिय राहायचे, सर्व बंधुत्वपणे राहायचे, आया बहिणींचा आदर करून चालायचे, शेतकऱ्याच्या काही शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही मिळाला तर राजे स्वतःहून जायचे, शेतकऱ्याचे भावचाल विचारायचे, आया बहिणीचा आदर घेऊन चालायचे. सर्वात मोठी गोष्ट म्हणलं का आया बहिणीचा आदर घेऊन चालायचे. अहो, त्या आया बहिणीच्या आदर म्हणजे एक प्रकल्प सांगूशा वाटतो की तो रान्नाचा पाटील, त्या रान्नाच्या पाटलाने एका दिवशी एका बाईची आबरू लुटली होती. त्या बाईची आबरू केली म्हणून त्या बाईने विहिरीत जीव दिला. महाराजांना ती गोष्ट कळाली. महाराज त्याला सैन्याला हुकूम दिला, अहो जा आणि त्या रान्नाचा पाटलाला माझ्या दरबारात उभा उभं करून आणा. गेले, त्याचे सैन्यबल गेलं, त्या रान्नाच्या पाटलाला आणलं आणि भऱ्या दरबारात उभं केलं आणि म्हणते, का हो पाटील, तुम्ही आमच्या स्वराज्याच्या बाई संघ काऊन वागले? बघा महाराज म्हणते, तुमच्या स्वराज्याची बाई म्हणजे आमची दौलत, आम्ही आमची दौलतवर किती आबरू लुटू शकतो म्हणते. एवढ्यात महाराजांच्या तळपायातली आग मस्तकात गेली आणि महाराजांना त्याच्या सैन्यबलाला हुकूम दिला, अहो या रान्याच्या पाटलाचा डावा पाय, डावा हात आणि त्याचा पाय कलंक करून त्याला चौकात बसवा. आणि त्याच्या सैन्यबलानं तसंच केलं, त्याला त्या रान्याच्या पाटलाला हातपाय कलंक करून त्याला त्या चौकात बसवण्यात गेलं. आणि महाराजांनी विचारलं, अहो आऊसाहेब, आम्ही त्या राजाला शिक्षा आम्ही त्या राजाला दिलेली शिक्षा होय आहे का? हो महाराज, तुमची गोष्ट बरोबर आहे, तुम्ही त्या महाराजांना इतकी शिक्षा काऊन दिली? हो त्याला तर मृत्यूदंड द्यायला हो. आऊसाहेब, तुमची गोष्ट बरोबर आहे म्हणे, पण आम्ही याच्यामुळेच दिली म्हणे की जर याला कोणी येणार जाणारा माणूस बघेन म्हणे, त्या बसलेल्या चौकामध्ये येणार जाणारा माणूस बघेन म्हणे, तर समजन म्हणे की जर आमच्या महाराष्ट्राच्या नाही तर आमच्या स्वराज्याच्या बाईच्या पदरालाही हात जर का लागला तर या रान्नाच्या पाटलासारखी आपली हालत होईल म्हणे, या रान्नाच्या पाटलासारखी आपली हालत होईल म्हणे. ओ मित्रांनो, ते गोष्ट आया बहिणीचे आदर आपणच नाही केलं, अरे ते गोष्ट त्याचे विरुद्ध म्हणजे त्याचे सैनिक बल ते सुद्धा करायचे. आणि एवढेच नाही, त्याचे क्षत्रिय करायचे. क्षत्रिय म्हणजे कोण? ओ शाहिस्ते खान. त्या शाहिस्ते खानाची बोटं छाटली. कुठे छाटली? आपल्या पुण्यामध्ये छाटली. तेव्हा महाराज गेले, त्या शाहिस्ते खानाची बोटं छाटली, शाहिस्ते खानाची बोटं छाटली आणि गेले. आणि तेव्हा त्या शाहिस्ते खानाची बहीण आली, ते बहीण आली ना शाहिस्ते खानाला म्हणते, हुजूर गजब हो गया, हो होणारा दम शिवा मेरी छोटी बेटी को लुटा के ले गया. तेव्हा ते शाहिस्ते खान काय म्हणते हो, ए पगली चुप कर, चुप कर ए पगली, अरे वो अरे वो शिवा किसी की उंगलियां काट सकता है, अरे वो शिवा किसी की गर्दन मार सकता है, पर वो शिवा किसी औरत या किसी लड़की पर हाथ नहीं डाल सकता, वो किसी औरत या किसी लड़की पर हाथ नहीं डाल सकता.
अहो महाराज आया बहिणीचा आदरही करायचे. महाराजांना खूप चारक्या चांगल्या चांगल्या गोष्टी व्हायच्या, पण एक गोष्ट म्हटलं तर व्यसन. महाराजांनी त्याच्या जिंदगीमध्ये, त्याच्या जीवनाकालिकमध्ये कवाही व्यसन नाही केला. आणि आजची तरुण पिढी काय करते? अहो शिवजयंती शिवजयंती काढते आणि त्या शिवजयंतीमध्ये डॉल्बी डीजे लावते, डॉल्बी डीजेवर नाचते, तिथं दारू पिऊन हंगामा करते. अरे काय, आणि आपल्याला महाराजांना शिकवण दिलेली कोणची होती? अरे मित्रांनो, आजच्या तरुण पिढीला मी हे गोष्ट सांगूशा वाटतो की पहिलचे मावळे बघा ना आजचे मावळे बघा. अरे पहिलचे मावळे कसे व्हायचे? सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे पण मागे नाही हटे. आणि आजचे मावळे कसे? सकिडा सकाळी उशिरा उठे, दारूच्या भट्टीवर सुटे, दारूची बाटली फुटे पण पिण्यात मागे नाही हटे, दारूची बाटली फुटे पण पिण्यात मागे नाही हटे. मित्रांनो, जाता जाता एवढंच बोलूशा वाटते की मला हे व्यसन आणि फॅशनहून जाता जाता मला एवढंच बोलूशा वाटते, हे व्यसन आणि फॅशनहून, अरे दादांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळते तरी काय? दादांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळते तरी काय? चुकीच्या गोष्टीत घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वाटलं तरच तुम्ही या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. धन्यवाद.